सुशोभित आणि आकर्षक बदलापूर या उद्दिष्टातून प्रभाग क्रमांक 30 मधील नवीन DP road परिसर आणखी सुंदर बनला आहे. भाजपचे ठाणे ग्रामीण जिल्ह्याचे महामंत्री व प्रभाग क्रमांक 14 ब चे उमेदवार संभाजी ज्ञानोबा शिंदे आणि महिला शहर अध्यक्षा उर्मिला संभाजी शिंदे यांनी या परिसरातील चौकाचे प्रभावी सुशोभीकरण करून त्याला नवी ओळख दिली आहे. व्यंगचित्रकार RK Laxman यांच्या संकल्पनेवर आधारित कॉमन मॅनचा पुतळा चौकाच्या मध्यभागी उभारल्यानंतर या चौकाचा अक्षरशः कायापालट झाला असून आता हा चौक स्वच्छ, आकर्षक आणि नागरिकांना भुरळ घालणारा बनला आहे. याचबरोबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्येष्ठ केंद्र आणि गोपीनाथ मुंडे ग्रंथालय उभारून सामाजिक सांस्कृतिक विकासालाही चालना देण्यात आली आहे. संभाजी शिंदे आणि उर्मिला शिंदे यांनी अशा अनेक सुशोभीकरण उपक्रमांची यशस्वी अंमलबजावणी केली असून नागरिकांकडून या कार्याची दखल घेतली जात आहे.
आपल्या परिसरातील सर्व चौकांचं सुशोभीकरण करावं या संकल्पनेतून या ठिकाणी हा नवीन DP road येथील प्रभाग क्रमांक 30 मधला चौकाचं सुशोभीकरण आम्ही केलं आहे. आणि या ठिकाणी RK Laxman आदरणीय व्यंगचित्रकार यांचा कन्सेप्ट असणारा कॉमन मॅनचा पुतळा आम्ही या ठिकाणी उभा केला आहे. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे या पुतळ्याची निर्मिती ही JJ school of आर्टच्या स्थानिक कुळगाव बदलापूर शहरातील कलाकारांनी केलेली आहे. त्याच्यामुळे आज या ठिकाणी या चौकाचं सुशोभीकरण होऊन हा परिसर या ठिकाणी सुंदर झालेला आहे.
आज या इथे कात्रप DP road प्रभाग क्रमांक 30 चे नगरसेवक श्री संभाजी ज्ञानोबा शिंदे यांनी या कात्रप DP road या चौकामध्ये जो हा आपला डॉक्टर मुजुमदार रोड आहे या चौकामध्ये जे हे आपले कॉमन मॅन आहेत, ज्येष्ठ व्यंगचित्रकार RK Shri Laxman, त्यांना आपण कॉमन मॅन असं संबोधतो. हा जो पुतळा स्टॅच्यू केलेला आहे ह्याचं काम इथले स्थानिक जे जे आर्ट ऑफ स्कूलमध्ये शिकणारे विद्यार्थी आहे शुभांगी वडनरे यांनी हा निर्मिती केलेली आहे. आणि आज याप्रमाणे हा जसा चौक सुशोभित केलेला आहे तसाच आपल्या कात्रप परिसरातील आणि कुळगाव बदलापूर परिसरातील विविध चौकातले सुशोभीकरण व्हावं हीच आमची इच्छा आहे.
नमस्कार, मी सौ भक्ती महेश डाखोरे, वार्ड क्रमांक 30 मधील रहिवासी. संभाजी शिंदे दादांबरोबर गेल्या 15 वर्षापासून आम्ही काम करत आहोत आणि 5 वर्षापूर्वी आपण या ठिकाणी जिथे उभे आहोत तिथे कचराकुंडी होती. आम्हाला महिलांना इथे ये जा करताना रात्रीची भीती वाटायची. कधीकधी चोऱ्या माऱ्या देखील झालेल्या आहेत ह्या रस्त्याला. आता इथे शिंदे साहेबांनी इतकं सुंदर काम केलं आहे. डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर ज्येष्ठ नागरिक केंद्र उभारले. तिथे मुलांसाठी ग्रंथालय, अभ्यासिकेची सोय केली आहे. विरंगुळा केंद्र इथे तयार केलेलं आहे आणि इथे रात्री आम्ही जेवण झाल्यावर मस्त बरेचसे महिला आम्ही बिनधास्तपणे वावरू शकतो, शतपावली करू शकतो. इथे लाईटची सोय छान केलेली आहे त्यांनी. आणि असं मला असं वाटतं शिंदे साहेब प्रत्येक ज्या ठिकाणी कचरा कुंडी आहे. जिथे जिथे त्यांना जागा मिळेल वार्डात तिथे तिथे त्यांनी सुशोभित करण्याचा खूप छान प्रयत्न केला आहे आणि त्यांना आम्ही परत परत संधी देऊ ही खात्री देते.